नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E T टेटमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात चर्चा करणार आहोत. तो विषय कोणता की आता नुकताच आपला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीचा निकाल लागलेला आहे. सगळ्यांनी आपले marks, rank, cut off, safe score पाहिलेले असेल, पण याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा राहून जातो की आपल्याला टेट तीनच्या टेट तीनच्या मार्कवर किंवा टेट तीनच्या ह्याच्यावर जी काही आपली नेमणूक किंवा निवड निव नेमणूक होणार आहे याच्यासाठी आपल्याला टी ई टी मॅटर करते का किंवा टी ई टीचे मार्क्स मॅटर करतात का? म्हणजे टेट तीनची जी काही प्रक्रिया पूर्ण होणार आहे याच्यासाठी टी ई टीचा विचार केला जातो का, किंवा आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्राची सी टी ई टी याचे मार्क्स ग्राह्य धरले जातात का? हा अतिशय महत्त्वपूर्ण विषय आहे आणि प्रश्न आहे. याच्या संदर्भातच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. हे पहा, आता टेट तीनच्या जी काही आपली निवड प्रक्रिया पार पडणार आहे किंवा जे काही आपल्या टेट तीनच्या मार्क्सवर आपली नेमणूक होणार आहे याच्यामध्ये टी ई टीचे मार्क्स मॅटर करतात का असा प्रश्न आहे. तर या या प्रश्नाचं उत्तर होय आहे आणि या प्रश्नाचं उत्तर नाही असं सुद्धा आहे. आता हो का आणि नाही का हे सर्वच्या सर्व आपण डॉट टू डॉट डिटेलमध्ये आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करू. हे पहा, ज्यावेळेस दोन हजार बावीस तेवीसची शिक्षक भरतीची प्रक्रिया पार पडली हा मुद्दा त्यावेळेस जास्त उचलला गेला, कारण याच्या अगोदर टी ई टीचे मार्क्स मॅटर करत नव्हते. पण ज्यावेळेस आपली दोन हजार बावीस तेवीसची भरती प्रक्रिया पार व्हायला सुरुवात झाली, पहिली निवड यादी लागली, याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा किंवा एक विषय आला कुठला की पंचावन्न साठचा. आता हा पंचावन्न साठचा मुद्दा काय, हा बऱ्याच जणांना आणखीन सुद्धा माहिती नाही किंवा समजला सुद्धा नाहीये. हे पहा, पंचावन्न किंवा साठ हा जो काही मुद्दा आहे ना तो सरळ सरळ आपल्याला महाराष्ट्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्राची केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा याच्याशी निगडीत आहे. तो कसा, हे पहा, आपल्याला टी ई टी पास होण्यासाठी एकतर पंचावन्न टक्के किंवा साठ टक्के घ्यावे लागतात. आता पन्नास पंचावन्न टक्के म्हणजे कोणते, कुणासाठी, जे कास्टमधून आहेत त्यांच्यासाठी, जे कास्टमधून पास होतात ते पंचावन्न पंचावन्न टक्के घेतल्यानंतर पास होतात. म्हणजे एकशे पन्नासचे पंचावन्न टक्के म्हणजे ब्याऐंशी मार्काला पास, त्र्याऐंशी मार्काला पास, असे जे घेऊन पास होतात ते पंचावन्न टक्क्याच्या कॅटेगरीमध्ये जातात.
आणि जे दीडशे पैकी पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, दीडशे पैकी एकशे पन्नासचे साठ टक्के म्हणजे नव्वद किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्क घेऊन पास होतात ते साठ टक्क्याच्या कॅटेगरीमध्ये जातात. मग आता याच्यामध्ये जे नव्वदपेक्षा जास्त मार्क घेऊन पास होतात ते साठ टक्के कॅटेगरीच्या मध्ये गेलात त्यांना तर ओपनमधून ग्राह्य धरलं जातं. आता हे ओपनमधून ग्राह्य कधी धरलं जातं तर हे ज्यावेळेस आपल्याला टेट तीनची प्रक्रिया पार पडते हे त्यावेळेस आपल्याला पंचावन्न टक्के आणि साठ टक्के हे टी ई टीचे मार्क्स ग्राह्य ग्राह्य धरले जातात. आता ते कसे हे तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे सांगतो. ज्यावेळेस आपल्याला टेट तीनची प्रेफरन्स वगैरे येतात त्यावेळेस आपल्याला निवड कशी केली जाते, त्यावेळेस आपल्याला पहिली ते पाचवीला टी ई टी आहे, सहावी ते आठवीला सुद्धा टी ई टी आहे. तर याच्यामध्ये टी ई टीचा हा विषय मॅटर करतो. कसा मॅटर करतो? आता तुमची निवड जर पहिली ते पाचवीसाठी होणार आहे आणि तुम्हाला भरपूर मार्क पडलेले आहेत, अक्षरशः तुम्ही मेरिटमध्ये आलेले आहात, तुमच्या कास्टमधून तुम्ही मेरिटमध्ये आलेले आहात आणि पहिली ते पाचवीची जागा आहे, याच्यामध्ये तुम्ही ओपनमधून लागण्याची शक्यता भरपूर आहे, कारण तुम्ही ओपनचं मेरिट जरी क्रॉस केलेलं असेल, पण इथं जर तुम्ही C E T C T E T किंवा टी ई टी ही जर पंचावन्न टक्क्यांनी म्हणजे ब्याऐंशी किंवा त्र्याऐंशी मार्क्सने पास केलेली असाल किंवा नव्वदपेक्षा कमी ब्याऐंशीपासून एकोणनव्वदपर्यंत पर्यंत मार्काने जर तुम्ही सी ई टी किंवा टी ई टी पास केलेली असाल तर तुमचा विचार हा ओपन कॅटेगरीमधून होणार नाही, तुमची निवड ही तुमच्या कास्टमधून केली जाईल. कारण तुम्ही टी ई टी किंवा सी टी ई टी कास्टमधून पास झालेला आहात तर तुमची टेट तीनमध्ये निवड किंवा नेमणूक किंवा जॉईनिंग ही तुमच्या कास्टमधूनच होईल. हा असा पंचावन्न साठचा मुद्दा आहे. आता जे कास्टमध्ये सुद्धा आहेत त्यांनी टी ई टी किंवा सी टी ई टी ही नव्वदपेक्षा जास्त मार्काने किंवा नव्वदपासून जास्त मार्काने पास केलेली आहेत यांचा विचार दोन जागी होतो. एक तर तुम्ही तुम्हाला जास्त मार्क जरी नाही पडले तरीसुद्धा तुम्ही ओपनमधून मेरिट क्रॉस करता का हे पहिलं पाहिलं जातं, तुम्हाला ओपनच्या सुद्धा जागा येतात आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या कास्टच्या सुद्धा जागा येतात. ओपनच्या जागा आल्या त्याच्यामध्ये तुम्ही नाही बसले तर तुमचा कास्टमध्ये विचार केला जातो. इथं पॉईंट महत्त्वाचा आहे. तुम्ही टी ई टी किंवा सी टी ई टी नव्वद मार्क किंवा नव्वदपेक्षा जास्त मार्काने पास केलात तर तुम्हाला इथं डबल चान्स असल्यासारखा भेटतो. एक तर तुमचा ओपन कॅटेगरीमधून सुद्धा विचार होतो, म्हणजे ओपनच्या ज्या काही जागा येतील ते विषय असो, सब्जेक्ट असो किंवा तुमचे हे असो, त्याच्यानुसार तुझा तुमचा ओपनमध्ये विचार केला जातो. त्यानंतर तुमच्या कास्टच्या सुद्धा जागा येतात, त्याच्यासाठी सुद्धा विचार केला जातो. आता ज्यावेळेस आपल्याला प्रेफरन्स येतात ते प्रेफरन्स सगळे आलेले आपण नीट वाचून पाहत नाही आहे, हे ओपनचं आहे किंवा हे प्रेफरन्स कास्ट आलेलं आहे, हिथं मॅटर करतं. तुम्ही टी ई टी किंवा सी टी ई टी नव्वदपेक्षा जास्त मार्काने पास केलेला असेल तर त्या ओपनच्या जागेसाठी सुद्धा तुम्ही पात्र असतात आणि कास्टच्या जागेसाठी सुद्धा पात्र असतात. आता तिथं निवड हे आपल्याला टेट तीनच्या मार्कानुसारच होते, पण तुम्हाला प्रेफरन्स हे टी ई टीच्या मार्क्सनुसार येतात, म्हणजे ओपनची सुद्धा जागा येते आणि कास्टची सुद्धा येते. जर टी ई टी किंवा सी टी ई टी नव्वदपेक्षा जर चांगल्या मार्काने पास केलात तर तुम्ही ओपन कॅटेगरीची जी काही जागा येईल त्याच्यासाठी सुद्धा पात्र असता. मग आता इथं तुम्ही टी ई टी किंवा सी टी ई टी नव्वदपेक्षा कमी मार्काने पास झालेला आहात तर तुम्हाला तुमचा विचार हा फक्त तुमच्या कास्टमधूनच केला जातो. भलेही तुम्ही एकशे एकोणनव्वद मार्क घ्या, एकशे नव्वद मार्क घ्या, एकशे सहासष्ट मार्क घ्या, तुम्ही ओपनचं मेरिट जरी क्रॉस केलं तर तुम्हाला ओपनच्या जागेसाठी विचार अजिबात होणार नाही आहे. तुमचा विचार हा फक्त तुमच्या कास्टपुरता मर्यादित राहील. आता जो ओपनचा विद्यार्थी आहे जो ओपनचा विद्यार्थी आहे त्यांनी किंवा त्याने सुद्धा टी ई टी किंवा सी टी ई टी open कॅटेगरीमधून pass झाले तर त्याला तर ऑलरेडी येणारच आहे, तो काही विषयच नाही आहे. मग आता इथं विषय राहतो सहावी ते आठवीचा. मग ह्या सहावी ते आठवीसाठी सुद्धा टी ई टीच्या मार्क्सचा विचार होतो का? तो डेफिनेटली होतो. आणि टी ई टीच्या मार्क्सचा विचार होतो तो कसा होतो, पंचावन्न साठ टक्क्याच्या मुद्द्याने होतो, तो तर शंभर टक्के होतो. पण इथं सुद्धा आणखीन महत्त्वाचा विषय मॅटर करतो, टेट तीनच्या निवडीसाठी तुम्हाला सहावी ते आठवीची टी ई टी मस्ट आहे पास करणं, पण याचा विचारसुद्धा भरपूर केला जातो. कसं, जर तुम्ही सायन्समधून शिक्षण घेतलेलं आहे, अकरावी बारावी सायन्स आहे, तुम्ही B S C B C S केलेलं आहे तुमचं, तुम्ही जर सामाजिक शास्त्राची टी ई टी पास केलात तर तुमचा टेट तीनच्या कितीही जरी मार्क्स पडले तर तुमचा विचार होणार नाहीये. जरीही भलेही तुम्ही इथं टी ई टी किंवा सी टी ई टी open कॅटेगरीमधून pass व्हा किंवा कास्ट कॅटेगरीमधून पास व्हा, पण तुमचा टेट तीनच्या संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये विचार होणार नाहीये. का? कारण तुम्हाला तुम्ही सायन्स घेतलेला आहे, B S C B C S केलेला आहे, तर तुम्हाला टी ई टी ही पेपर दोनची सायन्स आणि मॅथमधून पास होणं कंपल्सरीच आहे. मग इथं अपवादात्मक विषय कुठला आहे, जर तुम्ही बारावी सायन्स घेतले, त्यानंतर क आर्ट विषय घेतला आणि तुमचा भाषा विषय असेल ग्रॅज्युएशनला, आणि तुम्ही टी ई टी इथं सायन्स मॅथ्सची पास करा किंवा सोशल सायन्सची पास करा, इथं चालून जातं. मग आता जे विद्यार्थी आर्ट्सला आहेत, ह्या आर्ट्सच्या विद्यार्थ्यांनी सायन्स मॅथ्सची टी ई टी जरी पास केली, पंचावन्न टक्के असो किंवा साठ टक्के असो जरी पास केली तरीसुद्धा तुम्ही टेट तीनच्या भरती प्रक्रियेमधून बाद म्हणजे बाद होतात.
मग इथं टी ई टीच्या मार्क्सचा सुद्धा विचार केला जात नाहीये, हे कळालं. आता टी ई टीचे मार्क्स कुठं कुठं ग्राह्य धरले जातात हे कळालं. मग आता आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न पडतो की आम्हाला टेटमध्ये एवढे मार्क्स आहेत आणि टी ई टीमध्ये एवढे मार्क्स आहेत, मग ह्या टी ई टीच्या मार्क्सवर आमचं निवड केली जाते का? टी ई टीच्या मार्क्सवर तुमची अजिबात निवड होत नाहीये. तुम्हाला टी ए आय टीमध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये जेवढे मार्क्स पडले त्याच मार्क्सच्या वर आधारित तुमची निवड केली जाते. पण टी ई टी कुठं ग्राह्य धरली जाते? पंचावन्न साठचा जो काही मुद्दा आहे त्यासाठी तुमचे टी ई टीचे मार्क्स मॅटर करतात. ब्या नव्वदपेक्षा कमी म्हणजे ब्याऐंशीपासून नव्वद पण मार्क असतील तर तुमचा विचार फक्त कास्टमधून केला जातो. नव्वदपासून पुढं असतील तर तुमचा विचार हा ओपन आणि कास्टच्या जागेसाठी सुद्धा केला जातो. असं साधं सरळ आहे. आणि आता लगेच महत्त्वाचा प्रश्न पडतो की मला टी ई टीमध्ये शंभर मार्क्स आहेत तर हे टी ई टीचे शंभर मार्क्स विचारात घेतले जातात का? तर याचं उत्तर आहे होय पण आणि नाही पण. होय कसं? फक्त तुमचा विचार हा ओपन आणि कास्टच्या जागेसाठी सुद्धा येतो, पण टी ई टीच्या मार्कवर टेट तीनमध्ये सिलेक्शन होत नाहीये. टेट तीनचे सिलेक्शन हे तुम्हाला टेट तीन मध्ये मार्क्स किती पडलेत याच्यावर होतं. समजलं? आता आणखीन एक महत्त्वाचा, मी सुरुवातीला सांगितलं होतं की टी ई टीचे मार्क्स ग्राह्य धरले जातात का? उत्तर होतं होय पण आणि नाही पण. आता नाही का? तर जे विद्यार्थी नववी ते दहावीसाठी पास आहेत, आता नववी ते दहावीसाठी टी ई टी नाही आहे म्हणून नववी ते दहावीसाठी टी ई टी असो किंवा नसो तुम्हाला ते त्या नववी ते दहावीसाठी टी ईचे टी ई टीचा काही विषयच नसतो. म्हणून नववी ते दहावी किंवा अकरावी ते बारावीसाठी टी ई टी नाही आहे, म्हणून याच्यासाठी तुम्हाला टी ई टीचा काही आवश्यकता नसते. इथं पंचावन्न साठचा काही मुद्दा येत नसतो. इथं नववी ते दहावी किंवा अकरावी ते बारावीला मुद्दा कुठला येतो? ती जे काही ग्रॅज्युएशनची टक्केवारी असते मार्क्स याच्यावर आधारित असतो. हा असा साधा सरळ विषय आहे. मग आता जो काही तुम्हाला प्रश्न पडला होता की टेट तीनचे निवड निवड असो किंवा नेमणूक असो याच्यासाठी टी ई टीचे मार्क्स ग्राह्य धरले जातात का, याचं तुम्हाला एकदम स्पष्टपणे उत्तर भेटलेलं असेल. आता तुम्ही विचार करा की आपण टी ई टी ओपनमधून पास झालेली आहे किंवा कास्टमधून पास झालेली आहे. जर आपण टी ई टी ही कास्टमधून पास झालेली असेल, टी ई टीचा पेपर एक असो किंवा पेपर दोन असो, आपला विचार हा फक्त कास्टमधून पास झाला तर कास्टमधून होणार. तुम्ही टी ई टी ओपनमधून पास झालेले असाल म्हणजे ओपनचं नव्वदच्या नव्वद किंवा नव्वदच्या पुढे मार्क्स घेऊन टी ई टी किंवा सी टी टी पास झालेला असाल तर तुम्हाला ओपन कॅटेगरीचे पण प्रेफरन्स येतील आणि कास्टचे सुद्धा प्रेफरन्स येतील. अगोदर तुमचा विचार ओपन कॅटेगरीमध्ये होईल, तिथं जर तुमचं मेरिट नाही बसलं म्हणजे टेट तीनच्या मार्कानुसार तिथे जर मेरिट नाही बसलं तर तुम्हाला तुमची कास्टची सुद्धा जागा मिळून जाईल. असा साधा सरळ नियम आहे. आणि नववी ते बारावीसाठी टी ई टी नाही आहे. असो, टी ई टी मॅटर करते किंवा करत नाही हे सगळंच्या सगळं मी एकदम तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणखीन तुमचे काही मनामध्ये शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व लेक्चर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.